तर इंद्रजीत सावंत धमकी प्रकरणी कोल्हापूरमध्ये गुन्हा दाखल झालाय. जुना राजवाडा पोलिसांमध्ये हा गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. प्रशांत कोरटकर यांच्या विरोधात सहा कलम या ठिकाणी लावण्यात आली. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी अमर पाटील आता माझ्यासोबत आहेत. अमर, संपूर्ण प्रकरण आपण दिवसभर पाहतो आहोत. इंद्रजीत सावंत यांना धमकी आल्याचं हे प्रकरण आहे. प्रशांत कोरटकरांनी आधीच या संदर्भातले सगळे आरोप फेटाळून लावले आहेत, पण तरी सुद्धा त्यांच्यावरती या गुन्ह्याची नोंद झाली आहे. आपल्याकडे असलेली माहिती काय?
कोल्हापुरामध्ये सकाळपासून चाललेल्या इंद्रजित सावंतांना धमकी आली होती, कारण काल रात्री बारा वाजता त्यांना फोन आला होता असं इंद्रजित सावंत सांगितलं होतं आणि त्यानंतर व्हॉट्सअप कॉलवर आला होता आणि व्हॉट्सअप कॉलवर त्यांना धमकी देण्यात आला असंही इंद्रजित सावंत सांगितलं होतं.
जी जी
सकाळपासून मराठा समाजाचे कार्यकर्ते, इतिहास संशोधक हे सगळे एकत्र जमले आणि पहिल्यांदा सकाळच्या परिस्थिती असताना इंद्रजित सावंत सांगितले मी कुठल्याही परिस्थितीत गुन्हा दाखल करणार नाही आहे, माझा मी बघतो.
जी
त्यानंतर मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना आग्रह धरल्यानंतर त्यांनी दुपार संध्याकाळी गुन्हा दाखल केला. त्याचबरोबर याचा म्हणजे ते कोरटकर यांनी सकाळी मी काही केलेलं नाही असं काही आणि त्यांचं डिलीट ट्विटर अकाउंट असेल, फेसबुक अकाउंट असेल, त्यांनी डिलीट मारलं होतं.
जी
त्यामुळे इंद्रजित सावंतांनी आणि मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी कोणत्याही परिस्थितीत हा कोण आहे हे बघितलं पाहिजे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे याचे आग्रह धरला आणि जुना राजवाड्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये आज गुन्हा दाखल केला. प्रशांत,
जी या सगळ्या संदर्भात अधिक काही माहिती मिळू शकते कोणाचं बोलणं, कारण या संदर्भात जसं आपण म्हणालात अगोदर गुन्हा दाखल करण्यात येणार नव्हता. आता आणखीन एक याच्यामधला जो भाग आहे तो सुद्धा समोर येतोय की ही जी धमकी दिली गेली ती ए आयचा वापर करून देण्यात आली आहे का, अशा पद्धतीची एक शंका उपस्थित होती. या संदर्भात काही माहिती मिळते?
हा असंच त्याने सकाळी त्या कोरटकरांनी सांगितलं की मी काही धमकी दिलेली नाही, त्यामुळे आता कशा प्रकारे, कारण त्यांचाच फोन आहे आणि असं इंद्रजित सावंत तो फोन नंबरही त्याने पोलीस स्टेशनमध्ये दिलेला आहे, त्यामुळे ए आयचा वापर करून केलाय का हे पाहणं गरजेचं आहे आता.
जी
प्रशांत.
धन्यवाद अमर, आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता.